भगवान जगद्गुरु सेवालाल भगवान गुरुश्वर सिंह भगवान धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज
की जय. की जय. की जय. की जय.
माऊली महाराज की योगानंद महाराज रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
की जय. की जय. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
आरत सब भक्त पुकारे आकर सबके कारज सारे. तब सुर कर जल मोरा.
वा वा. पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
ताड़क बन में ताड़का मारी
वा वा.
गौतम नारायण तारी.
बोला.
ऋषि मुनि गे भोपुरन का
पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
धनुष तोड़ सीता ने ब्याही.
वा वा.
सुर नर मुनि सब महिमा गाई.
हा हा.
तब कौशलपुर आए राम.
पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
कई कई ने धुमा मजाई
ए बाबा.
वन में जाकर कुटी बनाई.
वाह.
तब रावण मारियो राम.
पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सीता सहित प्रभु निजपुर आए.
ए हे.
मुनि वशिष्ठ तिलक लगाए.
वाह.
तुलसीदास गुण गायो राम.
पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
हो, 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 हो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंत हृदयवृंदे भवं भवानी सहित नमामि।
वा।
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। गुरुब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। जयाची केले स्मरण होय सकळ विद्येचे कारण तेची वंदो श्री गुरुचरण ते नमस्कारून आता. आणि सज्जन आजर कार्यक्रम म्हणजे वेळ कमी छ, वीस मिनिट माहिती छ मिनिटं चले गेच आणि डीसी नाळा पिरो तो मारो जरा वैरीच.
वा। हा।
कारण आजरो कार्य सारी कल्पनाच हमार गोकुळ एक छोटीशी नगरी गारखेडा आतोती हमार तांडेल नायकण गंगा भारती गुंफाबाई देवनायक राठोड येऊन आज तीर्थनगे सवार चौदावी चौदावी निमित्त रातभर भगवान चिंतन सवार अन्नदान आणि आता गामे गामे ते आयोजक भजन्या सब सब कुछ सांभाळ लीजो.
वा। वा। वा।
मग वर माय पाच मिनिट आज महाराज मग मग ते घेच. आणि विशेष म्हणजे आपण आज जो कार्यक्रम सांभाळेरच हमारा हरिभक्त परायण सर्वश्री अनिलजी महाराज आसोला ये सर्व आज पब्लिक गोळा मेलीची आपलं तांडो बारक्याची.
वा।
हो तो आता आहे जो हमारा हरिभक्त परायण प्रल्हादजी महाराज कवडा, हरिभक्त परायण प्रकाश महाराज बेलुरा, हरिभक्त परायण इनोर नामच भुलागो पंडित महाराज चिंचोली, हरिभक्त परायण दिलीप महाराज घागरा, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज पाटोदा गे गए.
हा। घागरा। वा।
आजी कोई वेर माई मार वेळ खुडकी आणि कार्यक्रम सुरू रांगाडी हमारा हरिभक्त परायण व्यसन मुक्ती सर्वश्री हरिभक्त परायण बापूरावजी महाराज सोनापूर येनु समोर एकावन्न रुपया धन्यवाद शिवाबार आशीर्वाद. आणि पेलो एक भजन बापूर मालिका मार केरो छु आपण आई माऊली चलेगी ही मातोश्री चलेगी पण तम आमला रे जावाळाचं काही आहा.
आ कोणी
अरे ऋणानुबंध हे मनुष्य लोके पूर्वी जन्मे काय केलेचा वर परत फेडे सारू हाय जन्म मळोच. कारण ईश्वर सिंग बापू के लागो पसतायो पसतायो राय बाप पसतायो पसतायो जगे मायो बाप नरतन पायो अरे रे रे पसतायो पसतायो हो ए म्हणवा जगे मायो नर्तन पायो बिरथा उमर सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य देह पावे पाठी यावर उत्तम कीर्ती रचिली नाही अर्जुना.
गमायो। वा।
प्रत्येक योनीपेक्षा श्रेष्ठ योनी मानवेर दिनोचू मानवे माथाणी भगवानेर चिंतन कर संतेर समागम कर आणि आत्रा दोय वात न वेती विहे तो काई कर म्हणून संसारे जन्मिजे यज्ञ कर्म कीजे मग स्वर्ग सुख भोगीजे मनोहारा.
वा। हा। हा वा
लार लेवा रेवाळे लोक मन क्या आछो येतो आज एक काम करून गो आतला जरी केदीने तरी आम्ही मोक्ष प्राप्त होगी. करण भजन को पसतायो पसतायो राय बा पसतायो पसतायो नंदी किनार भागा लगायो पच पसतायो पसतायो. विलास धर्मा राठोड येनुसामध्ये एकावन्न रुपया धन्यवाद सेवावर आशीर्वाद. कारण नंदी किनार बाग लगायो सुतो वरळी छाया किंवा बेटो वरळी छाया. आणि आपलो जे मायारो बाग छ मग तो कुछ जाऊ नंदी लांबी रुंदी कमी आहे बापरावजी महाराज, लांबी रुंदी माई कमी आहे.
हा वा
आपली नदीपेक्षा तापी नदी मोठ छ आणि एरपेक्षा ओवडी मोठ नदी कृष्णा नदी, एरपेक्षा सागर मोठो आणि सागरेपेक्षा मायारो आणि संसारेरो सागरच आणि ये सागरे मा आपण सुई प्रमाणचा कत गमा जायरो पतो लागे वाळो छेनी.
हा छ वा हा वा छेनी
करण ईश्वर सिंह माऊली को चुन चुन चिडिया खेत गागे
हात बदल तेरे
पच पसतायो पसतायो चुन चुन चिडिया खेत गागे ए पसतायो पसतायो. हो करण भजन को कोण दिवस येईल कैसा नाही दयाचा चुन चुन चिडिया खेत खागेन हात मसळतो.
भरोसा रिहो
पण जे की मालिका बापू को कत गोतो काई लायो पण ठालो जर ना जाहीर मी तो भगवानेर भजन करो, कर्म आछे करो, संतेर कधीतरी संगत करो आणि आछेर अनुग्रह लो की जेणेकरून हमार जीवनेरो हित वेजाय.
हा कती कोणी काही कोणी हा वा
करण चालू शे पर हमार आतेर नियोजक विठ्ठल टेलर येनु सामद एकवीस रुपया चोर सातोसात दिलीपेर दयाराम बेनुच पन्नास रुपया भले दिलीपेर हा जुनो भजनाचो दयाराम गलसिंग पवार ये याडीरो जमाई एनु सामत एकावन्न रुपया धन्यवाद शाबर आशीर्वाद.
दयावरमा
जन माऊली को गुरु सावर सिंग भावा गेरो पच पसतायो पसतायो गुरु ईश्वर सिंग भावा गेरो आम पछतायो पछ
आयो रे
हा कारण जायरे अंगाडी हाट कर लेणू आपण थैली ठाल न रेणू आणि जर ठाल न खाडे तो आपण सत्यरो विचार करणू सद्गुणेर कणगी भरणू जेणेकरून आपण जीवले भलो वेजाय.
वा हा. वा.
कुणशी काम रो भजन मत करो, संत सखा मत करो, ज्ञानेश्वरी मत वाचो, पोथी पुराण मत वाचो, भजन नाही सांभळे पण बळद चरातू चरातू आपलो खड जतन करता दुसरे धन खुंदो मत.
हा. वा. हा.
एक बायल हवा बापरावजी महाराज आज वसो योगोच बालबच्चा लढाई बेजाणो आपलो दुसऱ्याने माणून हीच रोतो आवच
हा. हा.
आणि आतेर पाहिजे कोणी पदर कडेप गुंडाळा माथे फांते फतेप काय छे आंग जाता आंगेर थापड मारेन किंवा काट खान करे चुनू मार थोडा गुन्हो छेन कच ये कर्म छोड दो आछे कर्म करो करन भजन करोच.
हा. वा. हा.
अनमोल किमती बंगला तारो
आ
बंगला तारो
ये मेरा मर मेरे जागा
बंगला तारो
ये मेरा मर मेरे जागा
अनमोल किमती बंगला तारो
ये बाबा
बंगला तारो
ये मेरा मर मेरे जागा
बंगला तारो
ये मेरा मर मेरे जागा
हो अनमोल किमती बंगला तारो बंगला तारो ये मग राम रमेरी.
जागाच.
हो म्हणजे काही जास्त वात्र वगैरे बोलायला कोण म्हणून बोलतोय आणि चिचूर करता म्हणजे मालमच.
हा.
हा काय मन खराब मराब बोलतो आणि आले ना बाबाजी पण आज येनूर सण येतो भा तर मानो मत मानो नाही गणेश महाराज.
वा. वा वा वा.
हा कारण चालू शेपर बापूराव चव्हाण तंटा मुक्ती अध्यक्ष एनु सम सोनापूर एनु समज सुद्धा एकावन्न रुपये आवाज करताना अनमोल किमती बंगला तारो बंगला तारो येमा राम रमेरी जागाच पण रामेन रमाय वाळो लागच करन ये बंगला मखांब पवनेरो
अदे वा वा. हा. हा. हा
ये मगारा तीन गुणेरो बंगला
बगला तारो ये मेरा मर मेरे जागा
बंगला तारो
ये मेरा मर मेरे जागा
आडा गुडा मारो गोडियारो
ये है वा वा
ये मनयाना धोयरो बंगला
बगला तारो ये मेरा मर मेरे जागा
बंगला दारो
ए मेरा मरा मेरे जागा।
हो आडा गुडा माळो कोडियारो.
वाह.
ए भ्या ए मनियान धो मनियान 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 जर धोरवे तो निर्मळ पाणी धोयरच नाही तो हम धोरे कोणी हाणू काही छेन बिन काही धोरेचा पण आंघोळी पुरेर पाणी कर रेचा मार वात केरो छु, दुसरे कोणी केरो मग हा मग आंघाडीच कुचू कराय आज क्यो कोणी वेळ कमीच करण मज पामराय काय थोरपण आणि पायची वान मशेर पगेर धूळ चाटाळ म्हणून घ्यायचो पण काही आंघोळी कर रेचा पण निर्मळ पाणी करा नाही तो कोबरा केला गो नाही निर्मळ जीवन काय करील साबण कारण चालू शेप शामराव किशन चव्हाण भतीज जमायचं का कुठं खरो एनु सामती एकवीस रुपया चोर सातोसात गणेश रतन चव्हाण ये याडी रोज जमाई एनु सामती एकावन्न रुपया एने एकावन्न होटो दे दो कारण एक से एक से मग होटो होटो लिहाय मार घाटो करणार कोण बिया आव घड करणार कोई हाव नाही कारण आडागुडा माळो कोरियारो.
हा हा वा वा वा. हा वा. हा वा. पायी बरी. वा. हा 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 वा वा वा.
आज कार्यक्रम याडी रोज दृष्टांत शेष थांबण मेलचो हायच पुरो कराळचो हाव दृष्टांत केर कार्यक्रम बंद कराळो बापू हाय जे याडीच लाख प्रयत्न करो चांदी कमालियो सोनो कमालियो हिरा कमालियो पण याडी मळेवाळ कमळ जाय मळ हे पण खाणे मुंदरे औषध घालवाळी मळ जाय हो पण ही याडी पुन्हा मळेवाळ छे नाही.
हा छे नाही. हा हा मळे नाही. वा वा वा. छे नाही.
कारण एक व्यक्ती काय किदो टेलर कच्चू
हा छ बेटोच गच बेटोच.
येर भाई नोकरींच येरो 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 छे येरो येर भाई तबला जावच आबेर भाई नोकरींच दोई टोळ्या अनिलजी महाराज ऊ साहेबन ऊ साहेबन वो दोईच वेण र बघो केला गे आ आ पचकेन को दोईच वेण र बाबाजी हो अन चार सौ महिना वेगे जन येर बाहेर वागण गेला काय येंडो शिकेला गो तू मन कर्मेनी काय ना तार डोकरी एकलीच मन मन करू करत एकलीन कर्मेनी पण मारी याडी बलाला आणि उभी अशी वर्षी डोकरी होती वो डोकरीन बलाला मस्त सोय किदे दी प्रकारे भाजीपाला मन गार खडवाळा खरावचो जो खरा आहे वो छ महिना वेगे आन मास्तरेर मास्तरणी गडबड किती मालकीन केला की देख तार याडी छेनी जको मार याडीन तसनच करीच आणि तार डोकरी आमार घरे माई बरोबर छेनी केला पच काय करायचं समजान क माटी समजान को जीव त्यू करता आजी छो महिना उनुरो चालो बादेम बाई केला की देख एक तो तार याडीन रखाड केपरेन केरो छु हम भजन्या तमनेन केरेचा याडी सेवा करो
हा हा बेना ठीक. हा वा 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 वा. कोई लाभेच कोणी तो ना, कोई लाभेच कोणी दुसर. हा वा. हा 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 वा वा वा. हा वा वा वा. वेगे किती. हा हा चायनी. हा हा हा
मारो कसोच वीस गाव तीस गाव भिकाऱ्याला बलात बलात न बलात बल मग जरूर जे विषय खरोच खोटो बोलून.
हा. चाळीस गाव. वा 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 वा.
अहो हम भजना पेलो अंगाडी हमारी याडी बापेने ओळखेंचे अजून तमनेन किरा अधिकार
आर पण डबल डबल कु काम करे वो के हेरो बिना आपण जोड केरो काय.
नाही नाही पचू नकली भक्ती आहे की नकली भक्ती घणे वतागे घणेच लगे घणे वतागे घणे करे के झोक कती पतो छेणी बंदा मकोन के सुषमा वाक्याचं पच उके लागो एक तो तार याडीन रकाड नाही तो मन रकाड मग काय नांदेवाळ.
हा हा झोक चले गे बुटा चोर छेनी
अरे हे फोटो कोणी केला पच काय करे आता डोकरी मार नका का लागो शॉर्टकट टाइम केरो वेळ कमीच करे डोकरी भाटाच पटक नका.
लगेच वेला जाय. हा वा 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 समसम मिट जाओ.
दोन जण ठरगो माऊली ठरगो जुने माळोदर घर एक दी फाळी काढ लागे पतर काढ लागे ना असो भाटा पर मेदिने आणि झडी चालू येगी.
हा वा वा वा.
जडा बाई खेला पटक भाटा उ काय किदो भाटा तयारी करी अंगाडीस येर याडीर जगो बाजेर खदला बदल करना को येर याडी जागे सासून सवारो सासूर जागे येर याडीन सवारो दोईर मस्त मुंडा गिंडा ढाकन सवार दिनो.
जागा बदला नाको याडीन. वा हा
रातेर बाजा बारा वाजेर टेम दो जाणो पर गे वटाय भाटान छटक उगा लागो येर याडी म्हणाल मग कशेन बाप भोगू मार याडी दोन तार पटेनी काय वेगळी
हा हा
लांब सब सब के लाकडा छेच काय
वरनच के वरण के तोन कोण
कोणाच के
मग के सब सब अत्ती
अरे तोन दखाव कोण बरोबर.
चालू करमे बाई भेट ज्ञानेश्वर देव राठोड ये याडी रो बेटा ये सामने एकवीस रुपया. बजरंग सीताराम चव्हाण कोठा ये मार लाडको साळ ये सामने एकावन्न रुपया. रणजित जाधव सावंगी ये सामने एकवीस रुपया. मुरली राठोड घागरा मार भाणजो आणि जमा ये सामने एकवीस रुपया. आशाबाई जाधवच काय येऊन सामने एकवीस डोकरी बेटी नानकी एकवीस रुपया. सोनाली श्याम पवार पोती ये सामने एकवीस रुपया. कौसाबाई चव्हाण सोनापूर एकवीस रुपया. रोहिदास राठोड सोनापूर ग्यारह रुपया. विक्रांत दिलीप पवार ग्यारह रुपया. गौरव कैलास पवार ग्यारह रुपया. राजेभाऊ देव राठोड नायक येनु सामती एकतीस रुपया. अर्जुन आडे सोनापूर येनु सामती एकवीस रुपया. वंकर शंकर रामेश्वर राठोड ये याडीर पोतो वर सामती एकवीस रुपया. उषाबाई रामेश्वर राठोड नानकी बोर येर सामती ग्यारह रुपया. धन्यवाद. येर कधी जास्त लायर तो ना मन काय घे कोण द्याला बरोबर देऊ कारण ठरगो आणि बारा वाजे टेम डोकरी पर भाटा पटक नाकी बोडी पटक नाकी झडी चाडरीचे गारखेड गारखेडे लोक खराब केला गो आपण आप काय दाडगत छेनी पकडबीच कुटायचं पोलिसेला हवाली करायचं पच काय कर्या डोकरीन पोताम भरान पुरेम छोड्या गेला पाणी चाडरो वठाय पोतान डोकरीनं पुरेम सोड दिले.
हा छेनी. हा ये वाडन डिगऱ्यावा. हा
डोकरीन पुरेम सोडणू डोकरी आण्या वेवन जाणू आणि पच बाई केरी सासूबाई बुडकून पुरात गेल्या जण ही अंग चाल चालती गिरी आता हे कळन घरी जरसे गांगाई आणि बाई पुन्हा गेला सासूबाईच्या पुरात मड
घरी गेल्या. घरी गेल्यावर आधी कोण रड
मालक गेला घरजा पांगाडी कोण रोज कोणी देखा घर आय बाईन ध्यानेन शनी कराय पाच जर मी बेसनेर आठ पिसेनी अन घटी पर सेरेक जारले दिन पिसेन लगी आणि बाई गीत बोली को बोली महाराज चुली करू दळाना दाळी ते घरात ग सासबाई गेल्या पुरात दळाना दाळी ते जोरात ग सासबाई गेल्या पुरात
देखा. तरी बाईन ध्यानेम छेने. हा हा वचकड. हा लग्गी. हा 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 दळण दळीते जोरात ग सासबाई गेल्या पुरात. दळण दळीते घरात ग सासबाई गेल्या पुरात.
सासबाई गेल्या पुरात
सासबाई गेल्या पुरात.
सासबाई गेल्या पुरात दळाना दाळी ते जोरात ग सासबाई गेल्या पुरात दळाना दाळी ते जोरात ग सासबाई गेल्या पुरात.
सासबाई गेल्या पुरात. हा ए दळीन दळीते जोरात ग सासबाई गेल्या पुरात. दळण दळीते जोरात ग सासबाई गेल्या पुरात.
हो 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 आजेरी बोडी हाणून न कणू करण केरो छु मार घरे का आता कोरीच मार घर जाण की जमत कोई वागीन मारी याडी आघाडी चले गिज मग डर बिछेनी हव पचगू के लागो थांब दीदी काम तूच करीची काही तू पीस के लागो मग गीत बोलू छु तार गळो बेसाय वो के लागो गीत बोलू बाई माटी नाही नी वो कला कोणी देखतो घरी अन माटी गीत बठाय धार काढी तो दारात या पट्याची माय घरात
हा वा. हा तू मोकळो गो. हा गीत बोलू छु मदत करू छु तो ना. वा आयने आयने सांभाळून तर देख. हा वा वा
धार काढी तो दारात या वाघाची माय घरात
ए धार काढी तो दारात ग पट्याची माय घरात. धार काढी तो दारात ग पट्याची माय घरात.
या वाघाची माय घरात
पट्याची माय घरात.
या पट्याची माय घरात धार काढी तो दारात या वाघाची माय घरात.
पट्याची माय घरात. ए धार काढी तो दारात ग पट्याची माय घरात. धार काढी तो दारात ग पट्याची माय घरात.
हो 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 कारण सज्जनो समान आहे
हा
पण याडी पुन्हा पुन्हा मळेवाळ छेनी करण अनमोल किंमती बंगला तारो
छेनी. हा हा
बंगला तारो
ए मेरा बरा मेरे जागाचा.
बंगला तारो
ए मेरा बरा मेरे जागाचा.
दया क्षमा भांडार शांती रो
ए बाबा
पचराम गोवारी शेरो बंग
बगला दारो ए मेरा बरा मेरे जागाचा.
बंगला
ये मेरा बरा मेरे जागा।
रवि ज्ञानेश्वर राठोड येनु सामत एकवीस रुपया. पवन ज्ञानेश्वर राठोड येनु सामत एकवीस. शिलाबाई ज्ञानेश्वर राठोड येनु सामत एकवीस. शिवकन्या रवी राठोड येनु सामत एकवीस. कोमल पवन राठोड येनु सामती एकवीस. सार्थक रवी राठोड येनु सामत एकवीस. ये नानक्या बेटार कुटुंब काय कोई. हां, शिवाजी गणपत राठोड येनु सामती अग्यार रुपया और साथोसाथ प्रकाश राठोड सोनापूर एनु समिती एकावन्न रुपया. धन्यवाद. शाबर आशीर्वाद चालू सुरुवात करन. आतराज कोणी राम काही वायर वच येरो कोणी आतराज कोणी येरे माय तोरा पाप पुणेरो
हा. हा हा.
पच तोल रेणु मर्यादारो
बगला तारो ये मेरा बरा मेरे जागा.
बंगला तारो
ये मेरा बरा मेरे जागा.
दोर कारो हरी गोकुळेम किलो चोरी
ए बाबा.
इतो पंजाबेरो जोगी भारते मगालो फेरी तारो कुळ छपवार किदो गोरुरो उदाहरण.
हा हा. बाबो बाबो भजे तारे गोरा गोरे भले में जोरा जोरा रे बा ले ले आवे तारा.
हो, जय सेवालाल.